नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभावामध्ये मोठी आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहे. चला तर बघूया, जाणून घेऊया आजचे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील कांदा बाजारभाव. सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे या ठिकाणी कोणत्या ठिकाणी कांदा बाजारभाव सर्वाधिक आहे? सोलापूरमध्ये 3200 रुपये, पिंपळगाव बसवंतमध्ये 2700, सटाणा असेल, कळवण असेल 2200 ते 2500 रुपयाच्या घरात बाजारभाव आहे. पारनेरमध्ये 2300 2400, संगमनेर अहिल्यानगरमध्ये सुद्धा 2300 2400 रुपये. सोलापूरमध्ये गेल्या काही दिवसापासून आपल्याला 3000च्या पुढे कांदा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांदा market rate, onion market rate today, आज का प्याज दर रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे, कारण मोठ्या प्रमाणात कांदा आता निर्यातीला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पिंपळगाव बसवंतमध्ये 2700 रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. लासलगावमध्ये सुद्धा 2500 2600 रुपयापर्यंत बाजारभाव गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सटाणा असेल, कळवण असेल, नामपूर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे नागपूर मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. आजचा दर 12,250 क्विंटल अवकाले 500 रुपये ते 2710 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. सटाणा कांदा मार्केट 9345 क्विंटल अवकाले 600 ते 2450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सटाणा कांदा मार्केट सरासरी दर 6 ते 24.5 रुपये. सटाणा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट आहे अहिल्यानगर कांदा मार्केट. 52,690 एवढी आवक अहिल्यानगरमध्ये आलेली आहे. 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर 6 रुपये ते 21 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. जुन्नर ओतूर पुणे मार्केट 17,400 क्विंटल कांदा आवक आलेली आहे. 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर ओतूर या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. त्यानंतर सोलापूर मार्केट 18,186 क्विंटल आवक आले, 1000 ते 2450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 10 ते 24.5 रुपये सोलापूर या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, अकोला 1800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1700 रुपये, चंद्रपूर 2500 रुपये, जुन्नर ओतूर 2000 ते 2200 रुपये, सोलापूर 2200 ते 2600 रुपये, धाराशिव 2000 रुपये प्रति क्विंटल, संगमनेर 1600 ते 2000, हिंगणा 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सांगली 1800 ते 2000, पुणे मोशी 1400 ते 2000, वडगाव पेठ 2000पर्यंत बाजारभाव आहे. कामठी 2000 रुपये सर्वाधिक टॉप दर आजचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा कांदा मार्केटमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये बघा, कामठीमध्ये 2000 2100 रुपये, हिंगणामध्ये 3000 रुपये बाजारभाव आहे. सोलापूरमध्ये सुद्धा 3200 रुपये, लासलगाव निफाड 1800 ते 2000पर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट गेलेला आहे. लासलगाव निफाड 2000 रुपये, कळवण 2300 रुपये, संगमनेर 1900 रुपये, त्याचबरोबर चांदवडमध्ये 2000 ते 2100 2200 रुपये, सटाणा 2345, पिंपळगाव बसवंत 2700 ते 2800 रुपयाचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आजचा कांदा बाजारभाव सटाणा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अपडेटमध्ये साक्रीमध्ये 2000, देवळामध्ये 2200 रुपये, उमराणीमध्ये बाजारभाव जो आहे 1875. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.